छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. बघा मित्रांनो, किती छान छान आहे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं माझ्याकडे काय आहे. बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं माझ्याकडे आहे दोस्तो. वा नाही दोस्तो ना, मी मस्ती करतो आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, किती छान वाटतं आहे. मी जेव्हा हे किचन काढलं चाबीमधून आणि फुलाजवळ घेऊन चाललो, तर बघा किती छान व्हिडिओ बनवला मी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि पेजला फॉलो करा मित्रांनो. बघा मी काय काय करतो ते, हे खड्ड्यामध्ये मी काय करतो आहे ते तुम्हाला पुढे लवकरच कळेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. बघा मित्रांनो, मी माती काढत आहे, पुढे काय होतं बघा तुम्ही. बघा मी हातामध्ये घेतलं आहे खड्डं करायला. तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषय कसा आहे, एकदम भारी, लय भारी. बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आपले महाराज मला दिसले, त्यांचं दर्शन झाले मला. बघा मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? मला वाटत होतं की मी असा व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला दाखवूया आपले राजे महाराजे छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण किती स्मरण करतो नेहमी, हे तर आपल्याला जाणवतं नेहमी त्यांच्या कार्यक्रमाने, मतलब की म्हणजे की त्यांचे जे कार्य आहे ते खूप महान आहे आणि त्यांचे कार्य जेव्हाही आपल्याला आठवतात तेव्हा आपण त्यांना स्मरण करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एकच आमचा शिवबा, एकच आमचा शिवबा. शिवाजी राजे महाराजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी मराठा, मी मराठा, मी मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आणि तुम्हाला कसे वाटले हे सगळे दृश्य मी जे शूट केले तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर, आणि जर फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा आणि पेजला लाईक करा फेसबुकला. Thank you friends. आणि कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ. बघा मित्रांनो, किती छान वाटत आहे आपले छत्रपती शिवाजी महाराज. मी किती छान माझ्याकडनं झालं हे मला खूप अभिमान वाटतो आहे, मला प्राऊड फील होत आहे. किती छान व्हिडिओ बनवला बघा मी. I am very proud feel. बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा.